नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चोपन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक्केचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार दोनशे चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठ हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे शहाण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार अकरा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे त्र्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम मानसिंग. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पन्नास क्विंटल. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.